नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. निवडणूक कर्तव्यार्थ नियुक्त अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. या संदर्भात सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 24 नोव्हेंबर 2025 रोजी सुधारित शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 24 नोव्हेंबर 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार लोकसभा विधानसभेच्या सार्वत्रिक पोटनिवडणूक संबंधी नियुक्त केलेल्या अधिकारी कर्मचारी यांना पारिश्रमिक मानधन, अतिकालिक भत्ता तसेच निवडणूक भत्ता इत्यादी देण्याबाबत सुधारित दर निश्चित करण्यात आले आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की भारत निवडणूक आयोगाच्या पत्र क्रमांक 464 दिनांक 8 ऑगस्ट 2025 नुसार देण्यात आलेल्या सूचनानुसार महाराष्ट्र राज्यातील आगामी लोकसभा, विधानसभा सार्वत्रिक पोटनिवडणुकांच्या कामकाजासाठी नियुक्त करण्यात येणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांना द्यावयाच्या पारिश्रमिक मानधन, अतिकालिक भत्ता, निवडणूक भत्ता इत्यादीबाबत सुधारित दर मंजूर करण्यात आले आहे. सुधारित दरामध्ये क्षेत्रीय दंडाधिकारी यांना विद्यमान 1500 रुपये इतका भत्ता देण्यात येतो, तर सुधारित दरानुसार पूर्वीप्रमाणेच 1500 रुपये भत्ता अदा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मतदान केंद्राध्यक्ष किंवा मतमोजणी पर्यवेक्षक यांना सद्यस्थितीत 350 प्रत्येक दिवसाकरिता किंवा दिवसाच्या भागाकरिता अदा करण्यात येतो, तर सुधारित दरानुसार 500 रुपये प्रत्येक दिवसाकरिता किंवा दिवसाच्या भागाकरिता किंवा 2000 रुपये एकत्रित एकदा अदा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मतदान अधिकारी यांना सद्यस्थितीत 250 प्रत्येक दिवसाकरिता किंवा दिवसाच्या भागाकरिता भत्ता अदा करण्यात येतो, तर सुधारित दरानुसार 400 रुपये प्रत्येक दिवसाकरिता किंवा दिवसाच्या भागाकरिता किंवा 1600 रुपये एकत्रित एकदा अदा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मतमोजणी सहाय्यक यांना सद्यस्थितीत 250 प्रत्येक दिवसाकरिता किंवा दिवसाच्या भागाकरिता भत्ता अदा करण्यात येतो, तर सुधारित दरानुसार 450 प्रत्येक दिवसाकरिता किंवा दिवसाच्या भागाकरिता किंवा 1350 एकत्रित एकदा असे सुधारित दर अदा करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांना सद्यस्थितीत 200 रुपये प्रत्येक दिवसाकरिता किंवा दिवसाच्या भागाकरिता भत्ता अदा करण्यात येतो, तर सुधारित दरानुसार 350 रुपये प्रत्येक भागाकरिता किंवा दिवसाच्या भागाकरिता किंवा 1400 रुपये एकत्रित एकदा असा भत्ता अदा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर चतुर्थ श्रेणी कर्मचारी कॉल सेंटर, नियंत्रक कक्ष याकरिता नियुक्त केलेले चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांना सद्यस्थितीत 200 रुपये प्रत्येक दिवसाकरिता किंवा दिवसाच्या भागाकरिता मानधन अदा करण्यात येते, तर सुधारित दरानुसार 1000 रुपये एकत्रित एकदा असा सुधारित दर निश्चित करण्यात आले आहे. त्याचबरोबर फिरते व्हिडिओ पथक तसेच व्हिडिओ निरीक्षक पथक, लेखा पथक, नियंत्रण कक्ष व कॉल सेंटरमधील कर्मचारी तसेच प्रसारमाध्यमांना प्रमाणपत्र देणारी व देखरेख करणारी यंत्रणा, फिरते पथक, स्थिर देखरेख पथक यांना सद्यस्थितीत वर्ग 1, वर्ग 2 मध्ये कार्यरत अधिकारी यांना 1200 रुपये एकत्रित एकदा, तर वर्ग 3 करिता 1000 रुपये इतके मानधन सद्यस्थितीत देण्यात येते, तर सुधारित दरानुसार वर्ग 1 व वर्ग 2 करिता 3000 रुपये इतके एकत्रित एकदा मानधन अदा करण्यात येणार आहे, तर वर्ग 3 मधील कर्मचाऱ्यांना 2000 रुपये एकत्रित एकदा इतके मानधन अदा करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर आयकर निरीक्षक यांना सद्यस्थितीत 1200 रुपये इतके एकत्रित एकदा मानधन अदा करण्यात येते, तर सुधारित दरानुसार 3000 रुपये एकत्रित एकदा इतके मानधन अदा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर सूक्ष्म निरीक्षक यांना सद्यस्थितीत 1000 रुपये एकत्रित एकदा इतके मानधन अदा करण्यात येते, तर सुधारित दरानुसार 2000 रुपये एकत्रित एकदा इतके भत्ता अदा करण्यात येणार आहेत. याशिवाय आहार भत्ता म्हणून मतदान केंद्रावर निवडणूक कर्तव्यार्थ नियुक्त अधिकारी कर्मचारी यांच्यासहित पोलीस अधिकारी कर्मचारी, मोबाईल पथके, होमगार्ड, वनरक्षक दल, ग्रामरक्षक दल, NCC cadets तसेच माजी सैनिक, स्वयंसेवक यांच्याकरिता भोजनाची पॉकेटे किंवा सौम्य आहार याकरिता भोजनाची पाकिटे किंवा प्रत्येक दिवसाकरिता 150 किंवा दिवसाच्या भागाकरिता मानधन सद्यस्थितीत अदा करण्यात येते, तर सुधारित दरानुसार भोजनाची पाकिटे किंवा प्रत्येक दिवसाकरिता 500 किंवा दिवसाच्या भागाकरिता सुधारित आहार भत्ता अदा करण्यात येणार आहे. याशिवाय TA DA याकरिता निवडणूक कर्तव्यार्थ नियुक्त अधिकारी कर्मचारी यांना सद्यस्थितीत 100% प्रवास भत्ता, दैनिक भत्ता रक्कम अदा करण्यात येते. तर सुधारित दरानुसार 100% प्रवास भत्ता, दैनिक भत्ता रक्कम अदा केली जाणार आहे. याशिवाय मानधन म्हणून CAPF चे राजपत्रित अधिकारी यांना सद्यस्थितीत 15 दिवस किंवा त्यापेक्षा कमी 2050 किंवा 15 दिवसापेक्षा अधिक 1250 प्रति आठवडा या दरानुसार सद्यस्थितीत मानधन अदा करण्यात येते. तर सुधारित दरानुसार 15 दिवस किंवा त्यापेक्षा कमी 4000 रुपये किंवा 15 दिवसापेक्षा अधिक 2000 प्रति आठवडा या दरानुसार सुधारित मानधन अदा करण्यात येणार आहेत. त्याशिवाय CAPF चे दुय्यम अधिकारी यामध्ये निरीक्षक, उपनिरीक्षक, सहाय्यक उपनिरीक्षक व समतुल्य श्रेणीचे अधिकारी यांना सद्यस्थितीत 15 दिवस किंवा त्यापेक्षा कमी करिता 2000 रुपये तर 15 दिवसापेक्षा अधिक याकरिता 1000 रुपये प्रति आठवडा या दरानुसार सद्यस्थितीत मानधन अदा केले जाते. तर सुधारित दरानुसार 15 दिवस किंवा त्यापेक्षा कमी करिता 3000 रुपये तर 15 दिवसापेक्षा अधिक करिता 1500 रुपये प्रति आठवडा या दरानुसार सुधारित मानधन अदा करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर CAPFच्या इतर श्रेणीतील हेड कॉन्स्टेबल, कॉन्स्टेबल व समतुल्य श्रेणी याकरिता सद्यस्थितीत 15 दिवस किंवा त्यापेक्षा कमी कालावधीकरिता 1500 रुपये इतके मानधन तर 15 दिवसापेक्षा अधिक याकरिता 750 प्रति आठवडा या दरानुसार सद्यस्थितीत मानधन अदा करण्यात येते. तर सुधारित दरानुसार 15 दिवस किंवा त्यापेक्षा कमी याकरिता 2500 रुपये तर 15 दिवसापेक्षा अधिक कालावधीकरिता 1250 प्रति आठवडा या दरानुसार सुधारित मानधन अदा करण्यात येणार आहेत. याशिवाय सहाय्यक खर्च निरीक्षक तसेच क्षेत्रीय अधिकारी तसेच क्षेत्रीय पोलीस अधिकारी यांना सद्यस्थितीत पूर्णवेळ निवडणूक कामाकरिता 7500 किंवा कर्तव्याच्या कालावधीच्या प्रमाणानुसार सद्यस्थितीत मानधन अदा करण्यात येते. तर सुधारित दरानुसार पूर्णवेळ निवडणूक कामाकरिता 10,000 रुपये किंवा कर्तव्याच्या कालावधीच्या प्रमाणानुसार सुधारित मानधन अदा करण्यात येणार आहेत. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.